काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले हे अकोला येथील वाडेगावामध्ये गजानन महाराज यांच्या पालखीचे दर्शन घेण्यासाठी नाना पटोले गेले असताना त्यांचे पाय चिखलाने भरल्यानंतर एका काँग्रेसच्या कार्यकर्त्याने नाना पटोले यांचे पाय धुवून दिलेत. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले मस्तवाल झाले आहेत. थोडेसे यश मिळाल्यामुळे अर्ध्या हळकुंडाची मस्ती त्यांच्या डोक्यामध्ये गेली आहे. त्यामुळेच त्यांनी सामान्य कार्यकर्त्यांकडून पाय धुवून घेतलेत, अशी टीका भाजपचे राज्यसभा खासदार डॉक्टर अनिल बोंडे यांनी केली आहे. त्या व्हायरल व्हिडिओवरून भाजपने राज्यभर आंदोलन केले असताना गुरुवारी AMRAVATIत नाना पटोले यांच्या विरोधात भाजपच्या वतीने आंदोलन करण्यात आले. त्या दरम्यान खासदार डॉक्टर अनिल बोंडे बोलत होते. कार्यकर्ता कितीही म्हणत असेल की मी पाय धुवून देतो, तरी देखील नाना पटोले यांनी पाय धुवून घेतले, कारण ते स्वतःला बादशहा समजतात. तिकडे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी कामगारांचे पाय धुतात, सफाई कामगारांचे पाय धुतात, बांधकाम मजुराचे पाय धुतात आणि इकडे काँग्रेसचे नाना पटोले हे कार्यकर्त्यांकडून पाय धुवून घेत आहेत. त्यामुळे नाना पटोले जिथे जातील तिथे भाजपचे कार्यकर्ते आणि जनता त्यांना चिखलात लोळविल्याशिवाय राहणार नाही. आज आम्ही त्यांच्या पोस्टरला चिखलात लोळवले आहे. उद्या जर ते समोर आले तर जनता त्यांना खरोखरच लोळविल्याशिवाय राहणार नाही, अशी प्रतिक्रिया खासदार अनिल बोंडे यांनी यावेळी दिली आहे.
काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले मस्तवाल झाले आहे की थोडंसं यश मिळालं तर अर्ध्या हळकुंडाची मस्ती त्यांच्या डोक्यामध्ये गेली आहे आणि त्याच्यामुळं सामान्य कार्यकर्त्याला कडून त्यांनी पाय धुवून घेतले. कार्यकर्ता कितीही म्हणत असेल मी पाय धुतो, तर यांनी पाय धुवून घेतले कारण का हा स्वतःला बादशाह समजतो. इकडे भारताचे प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी कामगारांचे पाय धुतात, सफाई कर्मचाऱ्यांचे पाय धुतात, बिल्डिंग बांधणाऱ्याचे पाय धुतात आणि हा उपटसूम नाना पटोले कार्यकर्त्याकडून पाय धुवून घेतो. आणि म्हणून काँग्रेसची गुलाम गुलामी गुलाम समजणारी मनोवृत्ती आहे, सरंजामशाहीची मनोवृत्ती आहे. आणि म्हणून नाना पटोले जिथं जिथं जाईल त्या नाना पटोलेला भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता आणि जनता चिखलात लोळवण्याशिवाय राहणार नाही. आज त्याच्या पोस्टरला चिखलात लोळवलं, उद्या नाना पटोले समोर आला तर जनता चिखलात लोळवेल, एवढं नक्की सांगतो.
AS NEWS महाराष्ट्रकरिता AMRAVATI येथून रुपालीसह अनिल साखरकर.